A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
संपूर्ण जगामध्ये महामानव, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करण्यात आले. ठाणे जिल्ह्यासह महाराष्ट्रात यात्रेसाठी प्रसिद्ध असलेल्या मुरबाड तालुक्यातील म्हसा येथे खांबलिंगेश्वर म्हसोबाची यात्रा दरवर्षी पौष पौर्णिमेला भरत असते. या यात्रेला महाराष्ट्रातून लाखो भाविक येत असतात. यात्रेचे उत्तम नियोजन म्हसा नगर पंचायतीच्या वतीने करण्यात येत असते. आज भारतरत्न विश्ववंदनीय बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनाचे औचित्य साधून आमदार किसन कथोरे यांच्या मार्गदर्शनाखाली व ग्रामपंचायतीच्या वतीने आदिवासी व दलित बांधवांना सरपंच सौ जया प्रवीण घागस यांच्या हस्ते स्वयंपाकाची भांडी, प्लास्टिक खुर्च्यांचे वाटप करण्यात आले. या अगोदर म्हसा ग्रामपंचायतीच्या वतीने सरपंच ज्या घागस व ग्राम विकास अधिकारी शिवाजी टोहके यांनी ग्रा बाबासाहेबांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी ग्रामस्थ नाना गायकर, प्रवीण घागस, भाई गायकवाड, दीपक वाघ, चिकू वाघ, दिलीप भोईर यांच्यासह लाभार्थी उपस्थित होते.
आमदार किसन कथोरे साहेबांच्या मार्ग मार्गदर्शनातून म्हसा ग्रामपंचायत म्हसा ग्रामपंचायतच्या वतीने व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज दलित व अम, आदिवासी बांधवांना खुर्ची वाटप करण्यात आली.
आज निर्मूल निर.
बस झालं का?
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.